आता तपशील आहे तो रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादाच्या संदर्भात. रायगडचं पालकमंत्रीपद आम्हालाच द्या असा वाद राष्ट्रवादीच्या नेमणुकीविरोधात शिवसेनेकडून घातला जातोय. हा वाद सोडवण्यासाठी पालकमंत्रीपद अडीच-अडीच वर्षासाठी वाटलं जावं असा प्रस्ताव समोर आल्याची माहिती मिळते आहे. भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यामध्ये हा वाद गेले काही वर्ष सातत्यानं धुमसतोय. मविआचं सरकार असताना सुद्धा अदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देऊ नका अशी मागणी भरत गोगावले यांनी लावून धरली होती. आता राष्ट्रवादी शिवसेना हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत सत्तेमध्ये आहेत. ते सत्तेत असताना महायुतीच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीनं हस्तक्षेप करून राष्ट्रवादी आणि शिवसेनेतला वाद मिटवावा असा प्रस्ताव समोर आलाय. त्यानुसार पालकमंत्री पदाच्या वाटणीचाही प्रस्ताव चर्चेत आहे असं समजतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या नुसार राष्ट्रवादी आणि शिवसेना अडीच-अडीच वर्ष पालकमंत्रीपद वाटून घेतील का यावर चाचपणी होते आहे. या संदर्भातल्या चर्चेसाठी आपण विधिमंडळात आमचे सहकारी असलेले महेंद्र जोईल तसंच रायगडमध्ये आमचे सहकारी असलेले अजेश नाडकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला पटकन आपल्याला प्रत्येकाला एक एकच प्रश्न विचारता येणार आहे. महेंद्र, आपण सांगा, ज्या बातमीच्या अनुषंगाने तुम्ही चर्चेत आला आहात ही अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्याची बातमी जन्माला कुठून आली आहे?
प्रसाद सर, आपण पाहायला गेलं तर नाशिक आणि रायगडचा जो पालकमंत्रीपदाचा वाद आहे त्याच्यावरती नाशिकच्या ज्या पालकमंत्रीपदासाठी गिरीश महाजनांचं नाव जे आहे ते समोर येतं, त्याप्रमाणे त्यांच्या बॅनरबाजी झालेल्याचं पाहायला आपल्याला मिळालं होतं. मात्र रायगड पालकमंत्रीपदासाठी जी आहे ती आपल्याला जय महाराष्ट्राला जी मिळालेली माझी माहिती आहे त्या बातमीनुसार 2 तारखेला मुख्यमंत्री जे ते रायगडमध्ये जे ते चवदार तळ्याला गेले होते आणि त्याच वेळेस मुख्यमंत्री जे ते Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, भरत गोगावले आणि अदिती तटकरे हे एकाच वाहनातून जे आहे ते त्यांनी प्रवास केला होता. त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्याची चर्चा आहे आणि तीच माहिती आहे.
जी
त्याच अनुषंगाने अडीच-अडीच वर्षासाठी आहे जे राष्ट्रवादीला आणि अडीच वर्ष आहे ते शिवसेनेला.
ठीक आहे,
पहिली जी टर्म आहे ती राष्ट्रवादी अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळणार आहे, तर दुसरी टर्म आहे अडीच वर्ष ती भरत गोगावलेंना जे ते टर्म मिळणार आहे आणि त्याबाबत लवकरच जो निर्णय आहे तो जाहीर होईल आणि त्यानंतरच रायगडला आणि नाशिकला दोन्ही ठिकाणी जो तो पालकमंत्री मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे. आत्ताच्या तपशिलामध्ये आपण प्राथमिक चर्चा रायगडची करत आहोत, त्यामुळे आमचे सहकारी रायगडहून जोडले गेलेले अजेश नाडकर यांच्यापर्यंत पोहोचूयात. अजेश, अडीच वर्षाचं पालकमंत्रीपद वाटून द्यायला राष्ट्रवादी तयार होईल का?
प्रसाद सर, आपण पाहिलात तर महायुतीमध्ये जसा पालकमंत्री पदाचा वाद राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना चालू झाला, तसाच वाद हा महाविकास आघाडीमध्ये सत्तेत असताना देखील हा वाद चालू झाला होता. आदिती तटकरे मुळात या तिन्ही आमदारांना जो आहे तो पालकमंत्री पद द्यायला ही भूमिका ही शिवसेनेची आहे. मग पर्यायी मार्ग म्हणजे भरत गोगावलेंना पालकमंत्री करा अशी शिवसेनेची भूमिका आहे. आणि पाहायला गेलो तर पहिला जो सूत्राने आता माहिती दिलेली आहे त्यानुसार आदिती तटकरे यांना पहिला जर पालकमंत्रीपद देत असतील तर त्याला विरोध जो आहे तो शिवसेनेकडून नक्कीच होणार, कारण शिवसेनेची पहिल्यापासूनची भूमिका आहे तो पहिल्यांदा पालकमंत्रीपद आम्हाला भेटला पाहिजे आणि सातत्याने भरत गोगावले यांच्या वक्तव्यातून हे समोर येताना दिसत आहे. प्रसाद सर.
ठीक आहे, धन्यवाद या सगळ्या तपशिलाच्यासाठी. आपण दोघंही या निमित्तानं बातमीच्या पुढील तपशिलावर पण लक्ष ठेवा.